दरम्यान 26 तारखेपर्यंत शपथविधी न झाल्यास राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची धारणा चुकीची असल्याचं स्पष्टीकरण विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कळसे यांनी दिलंय. 26 तारखेपर्यंत नवीन सरकार स्थापन होणं बंधनकारक नाही असंही त्यांनी म्हटलंय. 26 तारखेपर्यंत सरकार अस्तित्वात आलं नाही तर राज्यपाल विद्यमान मुख्यमंत्र्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नवीन सरकार येईपर्यंत कामकाज पाहण्यास सांगतात असंही त्यांनी सांगितलंय.
15वी विधानसभा अस्तित्वात आली की लगेचच सत्ता स्थापनेची प्रक्रिया आता सुरूही झालेली आहे, कारण महायुतीला त्यांचा आधी नेता निवडावा लागेल आणि प्रत्येक पक्ष त्यांचा इंडिव्हिज्युअल नेता निवडतील आणि प्रत्येक पक्षाच्या सदस्यांच्या सह्या असलेलं आणि पाठिंब्याचं एक असं पत्र आहे, ते माननीय राज्यपालांना सादर करण्यात येईल आणि त्या पत्रामध्ये आमच्या नेत्यांना बहुमत आहे, आमच्या पक्षाला बहुमत आहे विधानसभेमध्ये असा दावा करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कन्सेंट फॉर्म आहे असं देऊन माननीय राज्यपाल त्याची शहानिशा करण्याचा संबंधच येणार नाही आता, कारण आता स्पष्टच आहे आणि नोटिफिकेशन आहे, त्यामुळे त्यांना तातडीने सरकार स्थापनेसाठी बोलवते. समजा ही प्रक्रिया एक दोन दिवस लांबली तर माननीय राज्यपाल त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री राहण्यासाठी माननीय शिंदे साहेबांना सांगतील. एक 3-4 दिवस kaljivahusarkar असलं आणि दुसरं नवीन गव्हर्नमेंट येतपर्यंत ते काळजीवाहू राहील सरकार. फक्त काळजीवाहू सरकारला पॉलिसी डिसिजन घेता येत नाही, डे टू डे ॲडमिनिस्ट्रेशन करता येतं, एवढाच फरक आहे, दुसरं काही नाही. आणि हे प्रक्रिया लवकरच होईल असं मला वाटतं.